लाडकी बहीण असेल किंवा आणखी काय असेल, तर हा म्हणजे ह्या योजनेवर एवढे आरोप आणि ह्या योजनेच्या भोवती एवढं काही काही होतं आहे सध्या.
लाडकी बहीण.
काल आरोप झाले की जवळपास 4,500 कोटींचा यामध्ये घोटाळा झाला आहे, भ्रष्टाचार झाला आहे. जे लाभार्थी नाही आहेत त्यांनी लाभार्थी म्हणून याचे पैसे घेतले. अनेक सरकारी अधिकारी महिला होत्या, त्यांनी म्हणजे कर्मचारी असतील त्यांनी या योजनेचे लाभ घेतले, अनेक पुरुषांनी घेतले. जिथे म्हणजे ज्या गोष्टीसाठी निधी आवश्यक आहे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा, म्हणजे त्या जो एक आश्वासन होतं त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी मतदान दिलं या आघाडीला, या युतीला, त्या तिथे हा पैसा न जाता अशा लोकप्रिय योजनांसाठी जेव्हा खर्च होतो तेव्हा कसं वाटतं?
म्हणजे मला त्याच्यामुळेच म्हणतो ना की राजकारण करायलाच पाहिजे, राजकारण हा संविधानिक विषय आहे, त्याच्यात काही वाद नाही, पण राजकारण कोणत्या स्तराचं असावं याला मर्यादा आहे. अनफॉर्च्युनेटली आपले राजकारणी ते विसरलेले. तुम्ही कोणत्या विषयावर खर्च करायला पाहिजे, आता हे माझ्यासारख्या माणसाने सांगायची वेळ यावी. मला असं वाटतं की ज्या लोकांनी 30-30 वर्ष एखादं पद भोगलेलं आहे त्याला ते एवढं तर बेसिक कळायला पाहिजे, नाही तर मला वाटतं की तो माणूस अतिशय भामटा माणूस आहे, म्हणजे बुद्धी नसलेला माणूस आहे. त्या माणसाच्या हातून ज्यावेळेस राज्याची आर्थिक परिस्थितीची तुम्हाला परिस्थिती माहिती असताना ज्यांनी मागितलं नाही त्या योजना तुम्ही देताय आणि जे लोक मागतायत त्या तुम्हाला द्यायचे नाही, कारण का तर याच्यामधला लाभ घेणारे लोक कमी आहेत आणि त्याच्यामध्ये लाभ घेणारे जास्त आहेत. मग असा जर तुमचा काही इश्यू असेल तर मला असं वाटतं की म्हणजे हे राज्य चालवण्याचा जो प्रकार आहे तो मला असं वाटतं की हे लोक सक्षम नाही आहेत. त्या माणसांना इतक्या दिवसापासून राजकारणात असलेल्या माणसांना जर एवढं विजन नसेल, कारण की जर तुम्ही कर्ज माफ केलं, लाडकी बहीण सोडून द्या किंवा आधी दुसऱ्या काही पॉप्युलर योजना असतील, तुम्ही जर 1.5 लाखाचं कर्ज, 2 लाखाचं कर्ज किंवा संपूर्ण कर्जमाफी केली तर त्याच्यापासून लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये किती, त्याच्यावर डिपेंड असलेली लोकं किती, याचा जर तुम्ही अभ्यास केला असता तर तुमच्या लक्षात आलं असतं की आपण लाडक्या बहिणींना जे देतोय ना ते त्याच्यापेक्षा आपल्याला इकडं पॉलिटिकल गेन जास्त होईल आणि ह्या लोकांना जर दिलं तर कदाचित आपलं पुढचं स्थिरता निर्माण होईल.
लोकसंख्या
अनफॉर्च्युनेटली तुम्ही अशा ठिकाणी खर्च केला, आज परिस्थिती अशी आहे, बरं त्या बिचाऱ्यांना पण कुठं देताय, म्हणजे लाडक्या बहिणींना तुम्ही देण्यासाठीचा जे काही मतासाठी उद्योग केला त्यांना सुद्धा पूर्ण क्षमतेने पैसे कुठं चालले, मग त्याच्यात आता तुम्ही मार्ग काढायला लागले की या कारणाने त्या कारणाने, म्हणजे तुमची भूमिका प्रामाणिक नाही, तुम्हाला प्रामाणिकपणे काम करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त तुमची घरं भरायची आहेत, तुमच्या जवळच्या लोकांना तुम्हाला मोठं करायचं आहे. याच्या पलीकडं महाराष्ट्राचं राजकारण काही चालू नाही, कोणत्याच विषयाचं गांभीर्य मला वाटतं सरकारला नाही. परंतु आता शेतकरी माझ्या मते जागरूक झालेला आहे, आमचं तर प्रयत्नच आहे, परंतु ह्या सगळ्या याच्यात आता कुठंतरी एक वारं चांगलं चाललं आहे महाराष्ट्रामध्ये की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे. मला वाटतं की हा बॅकबोन ठरणार आहे. तुम्हाला जर समजा शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने उभं करायचं आहे तर पहिलं काम त्याचा सातबारा कोरा करणं याच्याशिवाय दुसरं त्याला आता सस्टेन करायला दुसरं काही कारण नाही, कारण ती व्यवस्थाच तुमच्याकडे नाही आहे. तर आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही थोडासा भार सहन केला, मला वाटत नाही तो फार इतका मोठा आहे की शासनाने इतका विचार करावा त्याच्यावर. ज्या योजना जर तुम्ही पाहिलं तर त्याच्या याच्यात हा विषय फार मोठा नाही आहे, परंतु याच्यामध्ये शासनाला फायदाच आहे. म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं सरकारचं म्हणजे नुकसान आहे असं अजिबात नाही, याच्यातनं आउटपुट जास्त मिळणार आहे.
बरोबर.
परंतु आता ह्याच्यासाठीचे पॉलिसी मेकरचे आहेत, मी म्हटलं तसं की ब्युरोक्रसीमध्ये जी माणसं काम करतात ती AC मध्ये बसून कागदी घोडे नाचवणारी लोकं आहेत, त्यांना ग्राउंड रियालिटीचं ज्ञान नाही आहे.
भीती नाही आहे.
आम्ही असं म्हणतो की तुम्ही बाहेर या आणि तुम्ही याची परिस्थिती बघा आणि मग पॉलिसी फ्रेम करा. समाजाभिमुख पॉलिसी असायला पाहिजे ना. तुम्ही तुमच्या आर्थिक याच्यासाठी जर पॉलिसी फ्रेम करणार असेल तर नुकसान 100% होणार.